कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या चेअरमनपदाचा कार्यकाळ संपल्याने नव्याने निवड प्रक्रिया घेण्यात आली. यात संजय राजपूत यांची सेवा संस्थेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे.
सेवा संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये नाचनवेल, कोपरवेल, अहमदाबाद, सारोळा ही चार गावे येत असून सदस्य असलेल्या सेवा संस्थेमध्ये एक संचालक मयत असून बारा संचालक या निवड प्रक्रियेला हजर होत नव्यानं नाचनवेल इथे संजय बजरंग राजपूत यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं सर्व बारा सदस्यांनी हात वरती करून सर्वानुमते संजय राजपूत यांना एकमतानं विजयी करून दिलं. या बिनविरोध निवडीबद्दल कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवाजी थोरात, माजी सरपंच कैलास राजपूत, ग्रामपंचायत सदस्य संजय पिंगळे, माजी चेअरमॅन तेजराव जंगले, व्हाईस चेअरमॅन कैलाश ढामले, सेवा संस्थेच्या संचालिका रुक्मिणी भाऊसाहेब थोरात, कमलाबाई चौतमल, कमलाबाई बनकर, संजय शिंदे, कारभारी दामले, शेख आयुब, शेख करीम, सुधाकर काथार, देविदास चौधरी, सर्जेराव लोणीकर, गणेश शिंदे, दैवत थोरात, कृष्णा धुमाळ, भूषण शिंदे चेअरमन यांचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आलं. M C N news, Devidas Thorat, Nachanvel, Kannad.